कारण तुम्हाला मी एवढं त्यानिमित्त सांगतो की आगामी काळात होणाऱ्या निवडणुका लक्षामध्ये ठेवून त्यांना फक्त देवदत्त निकम हा संपवायचा आहे आणि मला जेलमध्ये टाकल्यानंतर यांना सगळं रान त्या ठिकाणी मोकळं होणार आहेत. आणि मी तुम्हाला सांगतो या पुढच्या काळामध्ये देखील कुठलं इतक्या खालच्या स्तराला हे राजकारण जाणार आहे का हे काही करून मला फक्त बदनाम करायचं षडयंत्र. त्यामुळे गेले चौतीस वर्ष मी त्यांच्यासोबत होतो, तोपर्यंत माझा सगळा इतिहास त्यांना माहिती, त्यांचा देखील मला सगळा त्या ठिकाणी माहीत आहे. तरी पण मधल्या काळामध्ये देखील एका खोट्या केसमध्ये मला जेलमध्ये टाकण्याकरता यांनी पोलीस यंत्रणा एवढा दबाव आणला होता, पण सगळं काय त्याच्यामध्ये त्यांनी तपासलं, त्याच्यात कुठल्या प्रकारे निष्पन्न झालं नाही, म्हणून मी त्या ठिकाणी वाचलो. नाही तर यांच्या डोक्यात मला फक्त जेलमध्ये टाकायचा, जसं संजय राऊतांना टाकलं, अनिल देशमुखांना त्या ठिकाणी टाकलं, तशा प्रकारे देवदत्त निकम हात बंद करून टाकायचा, परत बाहेर आलाच नाही पाहिजे. मी मगाशी जे सांगितलं की जे गुंड ज्यांच्यावर तडीपारीचे गुन्हे फाईल रेडी आहेत ते यांच्यासोबत गाडीत त्या ठिकाणी बसतात. परवाच्या सभेत तेच गोंधळ होते. पोलीस स्टेशनला जे फरार आहेत त्याची मी यादी पारगाव पोलीस स्टेशनला दिले आहेत. हे आरोपी यांच्या गाडीत आणि राजरोज सत्कार करतात, मंत्र्यांसोबत फिरवतात, यांचा बंदोबस्त झाला पाहिजे.
याला पोचतोय कोण?
तुम्ही म्हणताय
गुंडांना कोण पोचतोय?
आता मी जे सांगितलं की हे जे काही सगळं चाललेलं आहे ते माननीय सहकार मंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या संस्था चालू आहेत आणि हे सगळं त्यांना सगळं माहीत आहे. आणि मेन टोळीचा त्याच्या मागे जे मेन ब्रेन आहे ते देवेंद्र शाह. आणि तुम्हाला मी शंभर टक्के सांगतो की उद्या माझ्या किंवा माझ्या जेवढे सहकारी आहेत यांच्या जीवितात काय धोका जर झाला तर ही जेवढी मी नावं त्या ठिकाणी घेतली आहेत ही सगळी त्याला आपण समजावं. परंतु आम्ही आता जीवावर उदार झालेला असेल, काय व्हायचं असेल ते होईल. आता
ढकललं कोणी आणि काय कारण होतं का तुम्हाला मारायचा प्रयत्न होता?
मी तुम्हाला सांगतो की त्यांचा प्लॅन तशाच पद्धतीचा होता. देवेंद्र शाह ज्यावेळी पळत आला त्याला खाली हे करा हे करा, त्यांना मला तुडवायचं त्या ठिकाणी होतं, मारायचं होतं, माझा हातपाय फ्रॅक्चर त्यांचा करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होता. आणि हा याची मोडतोड झाली, हा हॉस्पिटलला तिकडे मी तर सांगितलेलं काय व्हायचं माझं ते होईल, मी आता जीवावर त्या ठिकाणी उदार झालेलोच आहे, काय मला त्याची अजिबात नाही. काय या तालुक्यामधून बाबू घेऊन हुतात्मा झाले, उद्या काय. मी ज्यावेळी तिथं वरती स्टेजवरती चढत होतो त्यावेळी आपण पाहताय का यांच्या पक्षाचे कार्याध्यक्ष निलेश थोरात ते तिथं हात वर करून मला वर येऊन देत नव्हते, तुम्ही वर यायचं नाही. मी काय काय बोललो ते त्याच्या तुमच्यात रेकॉर्डिंगला आहे. त्याच्या त्याच्या पाठीमागं अक्षय काळे होता, विष्णू हिंगे होता, राजनीच्या नरसिंह पतसंस्थेचा संतोष वाघ ते देखील त्याच्यामध्ये समावेश होते, आणि देवेंद्र शाह तिकडून आणि आनंदराव शिं शिंदे अवसरीचे ते होते. असे आहेत त्याच्यात रेकॉर्डिंगमध्ये सगळे. या छत्रीचं आता हे खोटे अहवाल देत नाहीत. हे बघा कर्मचारी स्टिकर वाटताना दाखवा, पिशव्या आहेत ते कर्मचारी घ्या पुरावा, कर्मचारी वाटताना.
उद्या छत्र्या नाही वाटल्या म्हणा.
उद्या छत्र्याच नाही वाटल्या म्हणतील.
ते अव्वल देखील त्या पिशवीमध्ये आलेले आहेत बरं का. त्या पिशवी.
पिशव्या पण आहे.
पिशव्या वीस रुपयाला पिशवी ती एक
मला चार पिशव्या.
पिशव्या छापल्या, पिशव्या छापल्या,
हा म्हणे.
तुमचं प्रेम जास्त आहे.
चार सभा.
पिशव्या छापल्यात आणि स्टिकर पन्नास हजार छापल्यात. आता मी डायरेक्टरच आहे ना तिथं, आता आम्हाला माहिती देतातच ना कर्मचारी सगळे.
मला काय दिलं नाही म्हणजे तुम्हाला नको काही.
तुम्ही सभेमध्ये का नाही बोलत तिथं?
पुढं
तुमची संचालक मंडळाची सभा असली तिथं बोलत नाही तुम्ही आणि वार्षिक सभेत बोलता.
संचालक आता जसं प्री प्लॅन केलं जाते तसं संचालक मंडळाच्या सभेमध्ये देवदत्त निकम गेले बावीस वर्ष माझी बसण्याची जी जागा आहे मध्ये चेअरमन जे काय कोणी चेअरमन असतील ते किंवा माननीय मंत्री महोदय वळसे पाटील हे मध्ये बसायचे, त्यांच्या लेफ्ट साईडला मी, राईट साईडला मी चेअरमन असताना वळसे पाटील मध्ये, त्यांच्या शेजारी लेफ्ट साईडला मी आणि माझ्या पलीकडच्या बाजूला व्हाईस चेअरमन असायचे. ज्यावेळी वळसे पाटील चेअरमन झाले ते मध्ये, त्यांच्या शेजारी बाळासाहेब पेंडे आणि त्यांच्या शेजारी मी, असा सिक्वेन्स होता. परंतु मार्केट कमिटीचं निवडणूक झाल्यापासून मला थेट शिपाईची जागा जिथे, आता हे सांगू नये पण शेवटी मला लोकांनी निवडून दिले, मी काही बिनविरोध तिथं गेलेलो नाही यांच्यासारखा, मला लोकांनी निवडून पाठवलेलं आहे आणि मला लोकांची मुस्कटदाबी होऊन द्यायची नाहीत. शिपाई ज्या ठिकाणी बसतो ना शेवटच्या खुर्चीवर, ती खुर्ची मला तिथं ठेवलेली आहे. आणि मी कुठलाही विषय मांडला मेजॉरिटी त्यांची, मंजूर मंजूर चला पुढं, मंजूर मंजूर चला पुढं. आणि आपल्याला वाटतं संस्था यांची नाहीत, त्यांचं एक वाक्य आहे, आम्ही विश्वस्त म्हणून इथं आहोत, ट्रस्टी म्हणून आहोत. हे काचेचं भांड आहे, आता काचेचं भांडं कोण फोडायला निघले हे आता लोकांना सगळ्यांना कळायला चुकले. काल पाहिले तुम्ही सगळ्यांनी तिथं काय काय परिस्थिती, काय बोलणार मी, तरी मी बोलतोच, मी न बोलता राहत नाही. आता इथून पुढे मी प्रत्येक येत आहे ना, जसं हे बँकेला ना कारखान्यात देखील माझं जे म्हणे ना प्रत्येक लेखी स्वरूपामध्ये तिथं देणार.